ही गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, जर एखादी व्यक्ती तुम्हाला वाईट बोलून चिडवण्याचा प्रयत्न करत असेल तर तुम्हाला स्वतःच्या मनावर ताबा हा ठेवता आलाच पाहिजे, कारण विजेते कधीच दुसऱ्यांच्या बोलण्याने संयम सोडत नाहीत. झाडावरून तोडलेल्या फुलाला सुद्धा माहिती नसतं ते मंदिरात जाणार आहेत की कोणाच्या अर्थीवर जाणार आहेत. त्यामुळे तुमचं आयुष्य कसंही असू द्यात, ते हसून जगा, कारण फक्त काळजी केल्याने काहीही बदल होणार नाही. आयुष्यामध्ये नेहमी आनंदी राहिलं पाहिजे, त्यामुळे नेहमी हसत राहा. तुम्हाला रडायला लावणारे लोक तर तुमच्या आसपासच असतात. ज्या लोकांवर आपण डोळे झाकून विश्वास ठेवतो तेच लोक आपण कितीही थांबवण्याचा प्रयत्न केला तरी आपल्या आयुष्यातून निघून जातात. जेव्हा आपण एखाद्या माणसावर कोणत्याही कामासाठी अवलंबून राहतो, जेव्हा छोट्या छोट्या गोष्टीत आपल्याला त्याची मदत घ्यावी लागते, तेव्हा तो माणूस समजून जातो की आपल्याशिवाय याचं काहीही काम होत नाही. असा माणूस तुम्हाला बरबाद करू शकतो. आयुष्यामध्ये इज्जतीत मिळालेलं प्रेम महत्त्वाचं आहे, कारण कोणासमोर भीक मागून मिळालेल्या प्रेमामुळे माणूस लाचार होतो. सुंदर चेहरा असण्यापेक्षा तुम्ही कोणासाठी तरी खूप महत्त्वाचे आहात ही भावनाच खूप सुंदर आहे. आयुष्यामध्ये तुम्ही जर कधी कोणाला वाईट बोललात, समोरच्याची चूक नसताना त्याला दोष दिला, एवढं सगळं करूनही तो माणूस शांत राहिला, तुम्हाला एक शब्दही उलट बोलला नाही, तर समजून घ्यावं की तो स्वतःपेक्षा जास्त तुमच्यावर प्रेम करतो. दुसऱ्या लोकांच्या मोठ्या घरात गुलाम होऊन राहण्यापेक्षा, लाचार होऊन जगण्यापेक्षा स्वतःचं घर छोटं असो, झोपडी असो, काही असो, तरी त्याच्यातच राजा होऊन राहिलेलं कधीही चांगलं आणि मनाने जगता येतं. जर कोणी तुमची प्रशंसा केली तर लगेच हुरळून जाऊ नका. कोणाचा राग आला तर आतल्या आत धुमसत राहू नका आणि कोणी जर खोटं गोड बोलत असेल तर लगेच विश्वास ठेवू नका. तुमचे दुःख आणि अडचणींमध्ये मार्ग काढण्यासाठी सारथी तुम्हीच व्हा, कारण या जगामध्ये तुम्हाला मदत करणारा कृष्ण मिळणार नाही. ज्या गोष्टी कधी आपल्या होणारच नाहीत त्याच्यावर हक्क कशाला सांगायचा, आणि ज्या लोकांना आपले दुःख आणि अडचणी समजणार नाहीत त्या कशाला सांगायच्या.
तुमच्या आयुष्यामध्ये तोपर्यंत काहीच बदल होणार नाहीत जोपर्यंत तुम्हाला स्वतःला मनापासून बदलावंसं वाटत नाही. देवावर नेहमी विश्वास ठेवा, कारण आपण जेव्हा कोणासाठी काहीतरी चांगलं करत असतो त्यावेळी आपल्यासाठी सुंदर कुठेतरी काहीतरी चांगलं घडत असतं. समोरच्या व्यक्तीवर विश्वास इतकाही डोळे झाकून ठेवू नका की त्याचा खरा चेहरा तुमच्या लक्षातही येणार नाही. खऱ्या आणि मनाने चांगल्या व्यक्तीची कधीही परीक्षा घ्यायला जाऊ नका, कारण ते पाऱ्यासारखे असतात. तुम्ही त्यांना त्रास दिला तर ते कमजोर पडत नाहीत, तर ते तुमच्या आयुष्यातून शांतपणे निघून जातात. खूप चांगले बनायला जाल तर लोक तेवढाच जास्त तुमचा फायदा घेतील, हाच तर दुनियेचा नियम आहे. प्रत्येक गोष्टीत तुम्ही जेवढे घाबराल लोक तुम्हाला आधार देण्याऐवजी जास्त घाबरवतील. पण तुम्ही जर थोडी हिंमत करून वागलात तर मोठमोठे लोकसुद्धा तुमच्यासमोर नमतं घेतील. तुम्हाला आयुष्यामध्ये यशस्वी व्हायचं असेल तर तुमच्या आयुष्यामध्ये दोन लोक असणं खूप जास्त महत्त्वाचं आहे. एक तर तुम्ही पुढे जात असलेला पाहून मागे खेचणारा आणि दुसरा म्हणजे पुढे जाण्यासाठी प्रोत्साहन देणारा. आयुष्यामध्ये पुढे जायचं असेल तर पहिल्यांदा अशा लोकांना विसरून जा जे तुम्हाला विसरले आहेत आणि ज्यांना तुमचं महत्त्व नाही. लोकांकडून जेवढ्या कमी अपेक्षा ठेवाल तेवढं आयुष्यामध्ये जास्त खुश राहाल. प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये येणारा वाईट काळ हा त्याच्या आयुष्यामध्ये येणाऱ्या यशाची चावी आहे, कारण वाईट काळ आला तरच माणूस जिद्दीने यश मिळवण्यासाठी प्रयत्न करतो. आयुष्यामध्ये माणूस बऱ्याच वेळा निराश होतो, त्यावेळी एकच गोष्ट लक्षात ठेवा, तुम्ही अशा लोकांसाठी जगायला शिका जे तुमच्यासाठी मरायला सुद्धा तयार आहेत. तुम्ही जसा विचार करत आहात तसंच तुमच्या आयुष्यामध्ये घडत असतं. तुम्ही जर चांगला विचार केला तर चांगलं होतं, तुम्ही वाईट विचार केला तर वाईटच होतं. त्यामुळे नेहमी पॉझिटिव्ह, चांगले आणि सकारात्मक विचार करा. कोणत्याही गोष्टीची फक्त कला येऊन चालत नाही, तर त्या कलेचा आपल्या आयुष्यामध्ये योग्य वापर देखील करता आला पाहिजे. ज्या गोष्टी आपल्या आयुष्यातून निघून गेलेल्या आहेत त्यांची आठवण काढून दुःखी होऊ नका आणि ज्या गोष्टी आपल्या आयुष्यामध्ये आहेत त्यांना आनंदी ठेवायला शिका. असेच मोटिवेट करणारे पॉझिटिव्ह विचार सतत ऐकत राहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला जरूर सबस्क्राईब करा.